नमस्कार, आज मी बनवत आहे चमचमीत आणि झणझणीत असा चिकन खिमा. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी. इथे एक दोन किलोची कोंबडी घेऊन त्याच्यापासून जेवढा तयार होईल तेवढा खिमा तयार केलेला आहे आणि हे राहिलेलं चिकन हे आपण बाजूला ठेवू आणि आपण चिकन खिमा बनवू. एक ते दोन पाण्याने खिमा स्वच्छ धुवून हलक्या हाताने पिळून घेऊ. खिमा कटिंग करताना तो अगदी बारीकही करू नये किंवा अगदी जाडही ठेवू नये, तो मध्यम असावा. खिमा तुम्ही दुकानातून कट करून घेऊ शकता किंवा शक्य असल्यास तुम्ही तो घरी चॉपरने चॉप करू शकता. खिम्याचा इतिहास खूप जुना आहे आणि खिमा फक्त शाही स्वयंपाकघरातच बनला जात असे, पण हा खिमा आता रेस्टॉरंट, ढाबा, स्ट्रीट Food आणि आपल्या किचनपर्यंत पोहोचला आहे. खूप वेगवेगळ्या रेसिपीज बनवल्या जातात, खूप वेगवेगळ्या डिश वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात आणि तेवढ्याच आवडीने लोकं खातात. खिमा मॅरिनेट करण्यासाठी आपण घेणार आहोत लसूण, अद्रक, कोथिंबीर, लिंबू, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद. कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची पेस्ट तयार करून घेऊ. इथे आपली पेस्ट तयार आहे. आता आपण तयार केलेली अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट हळद, मीठ, गरम मसाला, लिंबू घालून खिमा छान मिक्स करून घेऊ आणि कमीत कमी एक ते दोन तास मुरायला ठेवू. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभरही ठेवू शकता. खिमा जेवढा मुरेल तेवढा तो टेस्टी लागेल. लिंबू इथे अर्धा ते एक वापरू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की लिंबूच्या ऐवजी तुम्हाला दही वापरायचं असेल तर तुम्ही अर्धी वाटी दही ॲड करू शकता. आता हा खिमा झाकून आपण एक तास मुरायला ठेवू. जर वेळ असेल तर आपण रात्रभरही मुरायला ठेवू शकतो. मसाल्यासाठी इथे घेतलेले आहे अर्धी वाटी खोबरं, सात ते आठ कांदे, पाच ते सहा टोमॅटो आणि हिरव्या वाटाण्याच्या शेंगा. मसाला भाजण्यासाठी टोमॅटो, खोबरं आणि कांदा इथे चिरून घेतलेला आहे. अद्रक, लसूण, अर्धी वाटी हिरवे वाटाणे, आणि हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या ह्या ऑप्शनल आहेत, आवडत असल्यास ॲड करू शकता किंवा स्किप करू शकता. चला झटपट गरम मसाला तयार करून घेऊ. यासाठी एका कढईमध्ये किंचित तेल घातलेले आहे. इथे आपण घेतोय दोन चमच धणे, एक चम्मच जिरे, आठ ते दहा काळी मिरी, पाच ते सहा लवंग, एक चम्मच बडीशेप, अर्धा इंच दालचिनी, अर्धी जायपत्री, एक चक्रीफूल, पाच ते सहा हिरवी वेलची, एक काळी वेलची, तीन ते चार तेजपत्त्याची पानं आणि दोन चमच पांढरे तीळ. हे आपण छान भाजून घेऊ. गरम मसाल्याचे प्रमाण हे आपल्या आवडीनिवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. तुम्ही तुमच्याकडे असलेला गरम मसालाही वापरू शकता. आता इथे आपण वाटणाची तयारी करू. एका कढईमध्ये तेल गरम करून आपण खोबरं छान भाजून घेऊ. शक्यतो खोबरं करपू नये याची काळजी घ्यावी. अद्रक, लसूण, कांदा, हिरव्या मिरच्या खमंग अशा भाजून घेऊ. Kheema Masala, Kheema समोसा, Kheema पराठा अशा असंख्य डिश बनवल्या जातात आणि तेवढ्याच आवडीने त्या खाल्ल्या जातात. आपण तेलामध्ये टोमॅटो अगदी रंग बदलेपर्यंत, सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊ. सुरुवातीला आपण गरम मसाला सुका वाटलेला आहे, त्यानंतर ही टोमॅटोची पेस्ट वेगळी केलेली आहे. अद्रक, लसूण, खोबरं, मिरच्या याची पेस्ट वेगळी केलेली आहे. इथे मी फोडणीसाठी घाटी मसाला, मालवणी मसाला, वटाणे आणि हिरवी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कढीपत्त्याची फोडणी देऊ आणि मसाला ॲड करू. फोडणीला तुम्ही राई जिरी वापरू शकता. मसाला भाजलेला आहे, यामध्ये आता आपण हिरवं वाटण ॲड करू.
मसाला हा स्लो टू मीडियम गॅसवर अगदी खमंग भाजून घ्यावा. आपला Kheema छान मुरलेला आहे, थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आपण थोडं मिक्स करून घेऊ. हे वाटाणे आपण तेलामध्ये छान परतून घेऊ, म्हणजे ते टेस्टी लागतात. मध्यम गॅसवर दोन ते तीन मिनटं भाजून घेऊ. हा Kheema छान मुरलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता त्याच्यामध्ये वेगळं काही ॲड करण्याची आवश्यकता नाही आहे. बस एका कढईत तेल गरम करायचं आहे आणि त्यामध्ये तो Kheema ॲड करायचा आहे. या खिम्याला छान पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवून आपल्याला शिजवायचं आहे. तुमच्या घरामध्ये साठवणीचा जो मसाला असेल तो इथे तुम्ही वापरू शकता, पण जर तुम्ही घाटी मसाल्यामध्ये हे बनवत असाल तर भन्नाटच लागतात. एकीकडे आपला Kheema शिजतोय तर दुसरीकडे आपला मसाला भाजतोय, त्यामुळे मसाला अधूनमधून मिक्स करत राहावे. एक सात ते आठ मिनटं आपल्याला हा Kheema परतून घ्यायचा आहे. यावेळेस दोन्हीकडे लक्ष देताना थोडीशी कसरत करावी लागते. वा, किती छान तरी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मसाला एकदम मस्त भाजलेला आहे. इथे आपल्याला वेगळं पाणी ॲड करायची आवश्यकता नाही आहे, त्या खिम्याचंच पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये तो Kheema छान शिजला जातो. खिम्यामध्ये छान पाणी सुटल्यानंतर आपण हे वाटाणे ॲड करतोय.
वा, काय छान तरी आलेली तुम्ही पाहू शकता. आता आपला मसाला पूर्णपणे भाजलेला आहे. या स्टेजला आपल्याला तो मसाला चिकनमध्ये ॲड करायचा आहे. मसाला ॲड झाल्यानंतर तुम्हाला आवश्यकता वाटेल तेवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला अगदी सुका Kheema हवा असेल तर तुम्ही पाणी अगदी कमी प्रमाणात टाका. तुम्हाला जर पातळ हवा असेल तर एक ग्लास पाणी पुरेसं आहे. यामध्ये आपण फक्त एक ते दोन चम्मच मसाला ॲड करणार आहे, कारण आपण सुरुवातीला पण मसाला ॲड केलेला आहे. फायनल टच म्हणजे आपण आता कोथिंबीर ॲड करू. चला आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही चमचमीत झणझणीत अशी रेसिपी रेडी आहे. आता ही आपण धन्यवाद. आपला दिवस सुखाचा जावो.
हम्म. अतिशय नाद खुळा. नक्की ट्राय करा.